नमस्कार, मी तुषार ओवाळ. Saamana ऑनलाईनच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. सध्या आपण आहोत राणीच्या बागेत. नाही, पण आपण आज कुठलेही प्राणी बघायला नाही आलो आहोत, आपण बघायला आलो झाडं, ती पण छोटी छोटी, इतकी की तुमच्या घरात सामावतील, पण ती त्यांचं वय अक्षरशः पंधरा ते वीस आहे. तुम्ही माझ्या मागे बघत असाल, ही सगळे बॉन्सायची झाडं आहेत. आज आपण बोलणार आहोत मिस्त्री मॅडम म्हणजे यांच्याशी आणि हे बॉन्सायचं जे प्रदर्शन आहे त्याचं नेमकं महत्त्व काय आहे. इतकंच नाही तर त्यां-, ते तुम्हाला खास टिप्सही देतील. मिस्त्री मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं या कार्यक्रमात.
धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद. आता तुम्ही बघताय तिथे अ, वेगवेगळे प्रकारचे आपल्याकडे झाडं आहेत. अ, ह्याला वॉटर जॅस्मिन म्हणतात.
हां,
त्याची खूपच फ्रेग्रन्स आहे आणि सुवास आहे.
हो,
ह्याचा तुम्ही शेप बघा, ह्याचा शेप बघा.
ह्या झाडाचं नाव सांगा का, कारण की हे खूपच
ह्या ह्याचा ज्युनिपर चिनेन्सिस आहे.
हां
आता मेनली जपान वगैरे, चायना जपानमध्ये ही झाडं त्यांची बॉन्साय करतात.
हां
पण आमच्या टीचर्सनी ते इथे नॉर्थवरून हे सोर्स केले आहेत आणि इथे उगवलेत.
हम्म, हम्म. ओके.
म्हणजे आपल्या भारताच्या नॉर्थ जाग्यात अ, ही सगळे उगतात आणि यांनी खूप वर्ष त्याची जपून केअर केली आहे, त्याला ट्रेन केलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मेन मेन आहे की तुम्ही बॉन्साय करता तेव्हा तुम्हाला खूप सनलाईट पाहिजे, पाणी हवंय, त्याला रेग्युलरली तुम्हाला फीडिंग करावं लागतं आणि माती त्याची वेग थोडी वेगळी असते.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां. हां. बरं.
ते अ, माने पाणी ड्रेन व्हावं लागतं त्याचं. तर हा पाच हा
बरं, नाही, माझा पुढचा तोच प्रश्न आहे की आता मला हे फ्रूटचं दिसतंय, हे कुठलं फ्रूट आहे आणि एवढ्या छोट्या झाडाला हे कसं?
हा हे मिनी ऑरेंज.
ओके, म्हणजे ही संत्र्यांची झाड आहेत.
हो, mini orange, mini Orange आहेत.
okay.
हा, आणि तर तुम्ही फ्रुटिंग बॉन्साय पण करू शकता, तुम्ही फ्लावरिंग बॉन्साय करू शकता.
ओके. हम्म.
आता हे जेड आहे, it's a kind of a succulent. Succulent तुम्ही बॉन्साय करू शकता.
ओके.
आपले पुढे तुम्ही जाणार तेव्हा तुम्हाला पीपलचं दिसेल, हा, व- वड दिसेल, तर त्याची पण बॉन्साय करतात.
हो, पिंपळाचं एक झाड आहे आणि ओके. तर असे कुठले थ्री प्लांट्स असतील की ते मी स्वतः उगवले पाहिजे आणि त्याचा बॉन्सायमध्ये कन्वर्ट केले पाहिजे, असे तीन कुठलेही तुम्ही मला प्लांट सजेस्ट करू शकाल?
तीन, एक तर मी सांगते फायकस, काही फायकसची खूप व्हरायटीज असतात, पण त्याचा तुम्ही वड घेतलं.
हां. हां.
आता आपल्याकडे कामिनी असतो, कामिनीचा खूप सुवास असतो.
हम्म. वडाचं म्हणजे प्रॉपर ते वडाच्या पारंब्या येतात ते वालं झाड, ते आपल्याकडे पण आहे, आपण ते बघूया.
हो हो, ऍब्सोल्युटली तो वड, हो ते वड, कामिनी असतो, कामिनी.
हम्म.
आणि काही तुम्ही आता शेतूर आहे, ऑरेंजेस आहेत, तुम्ही बघितलं तर त्याचे झाड पण पॉमग्रॅनेट्स आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अनफॉर्च्युनेटली हा पा- अजून ते डाळिंब फ्लावरिंग नव्हते आमच्याकडे, तर because prolong monsoon झालं, काही क- झाडांना फुलं फळं आली नाहीयेत, पण अ, ही सगळी तुम्ही करू शकता.
म्हणजे डाळिंबाचं झाड, पॉमेग्रेनेट. हम्म. हा, हा. हा, हा. हा, हा.
हे बघा, इथे शेतूर आहे.
हो, हो, हो.
तर it's endless, तुम्ही ट्राय करा, तुम्हाला काय आवडतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण एक ऊन पाहिजे, सगळ्या ऊन पाहिजे.
चांगल्यातलं चांगलं ऊन पाहिजे आणि स्पेशली तुम्ही मुंबईत राहत असाल तर ऊन जेवढं कठीण आहे पण ते महत्वाचं आहे त्यासाठी.
हा, तर आता काही काही लोकांकडे बाल्कनी इथे असते, तिथे असते, मग ऊन असतो तर एका थोडा वेळ तर you know north and south, north window मध्ये असतो, जेव्हा नॉर्थ मध्ये सन असतो तेव्हा तिकडे नेतात, मग साऊथ मध्ये जातो तर पॉट्स तिकडे नेतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तो प्रॉब्लेम होऊ शकतो.
पण उगा करायचं तर करतात ना.
हम्म, हम्म, हम्म.
So It's your will.
जर ठरवलं तर होऊनच जाईल.
ॲब्सोल्युटली.
ओके.
आणि मेन आहे बॉन्सायमध्ये ते डिस्प्ले करताना आम्ही असे स्क्रोल्स लावतो.
हा, बेस्ट फ्लॉवर साठी प्लांट कुठला आहे जे फ्लॉवर खूप छान दिसतं?
बेस्ट बेस्ट फ्लावर बोगनविला.
अच्छा, बोगनविला म्हणजे ते ते वाला बोगनविला आपण बघूया.
हे बघा तुमच्या. ॲब्सोल्युटली.
आम्ही प्रेक्षकांना हे दाखवू शकतो, हे बोगनविला आहे आणि हे बोन्साय आहे. याचा काय अंदाज वय आहे, हे किती वर्षाचं आहे, काय आयडिया?
कधी कधी एकदम ओल्ड प्लांट पण नसतात हा, पण अ, त्यांचं तुम्ही जमिनीत उगवलं, जपतात तर एवढं झाड होतो.
हम्म. हा. ओके.
तरी पण हे मी मी- मीराचे प्लांट मी ऍटलिस्ट सात आठ वर्ष तर मी पण बघितलंय.
ओके, म्हणजे ऍटलिस्ट हे दहा वर्ष पकडायला हरकत नाही.
येस, इझिली इझिली.
आणि मी बोन्साय केल्यानंतर या झाडाला फुलं किती वर्षानंतर येतात अंदाजे?
हो, इमिजिएटली फ्लावरिंग सीझन मध्ये येतात. हो हो, फ्लावरिंग सीझन मध्ये येतात.
लगेच येतात. ओके ओके आणि फ्लॉवर ह्याच्या जेव्हा आपण बोन्साय करतो तेव्हा त्या- त्याच्यासाठी ती एक तार यूज केली जाते, हे मी प्रेक्षकांना दाखवू शकतो.
हा, ते वेगवेगळ्या त्या वायरचा पण गेज असतो, कारण झाडाचं अगर ब्रांच, आता हे तुम्ही आता हे बघा, हिला ह्या- हे सरळ असलं आणि मला हे पाहिजे, तर जेव्हा हे उगतं तेव्हा त्याला आम्ही वायर करतो आणि बेंड करतो, म्हणजे तो शेप पकडणार.
हा. हा. हम्म. शेप पकडला पाहिजे.
हा, आणि शेप पकडला की हे आत जेव्हा बाईट करतो तेव्हा वायर काढून टाकतो आम्ही.
ओके.
परत मग थोडा सहा महिने असे ठेवतो, परत वायर करतो.
ओके.
बेसिकली वायरिंग आणि प्रुनिंग is very important. त्याला प्रुनिंग करावं असं.
ओके. त्याला व्यवस्थित कट पण करावं लागतं ना वेळेच्या वेळी.
येस, त्याला प्रुनिंग म्हणतात, आम्ही प्रुनिंग म्हणतो.
ओके. हे होतं बोन्सायचं प्रदर्शन मुंबईतलं. तुम्ही ही झाडं बघू शकता. इतकंच नाही तर ही झाडं तुम्ही तुमच्या घरातही लावू शकता. त्याचं संपूर्ण मार्गदर्शन हे तुम्हाला करतील. आजच्यासाठीच एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
वापस आएगा तो.
धन्यवाद.